म्हसावद रेल्वे रुळावर दगड आढळलाय. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळली. दगड कुणी आणि का ठेवले याचा शोध सध्या सुरू आहे. जळगावच्या म्हसावद रेल्वे स्थानक येथील मध्य रेल्वेच्या लाईनवर दगड ठेवण्याचा धक्कादायक प्रकार हा समोर आलाय. रेल्वे रुळांच्या मधोमध तसेच रुळांवर दगड ठेवल्याचा प्रकार समोर आलाय. वेळीच रेल्वे कर्मचाऱ्यांच्या लक्षात आल्यानं ही मोठी दुर्घटना सध्या टळली आहे. रेल्वे रुळांवर तसेच रुळांमध्ये दगड कुणी आणि का ठेवले याचा शोध सध्या पोलिसांकडून घेतला जातोय. त्यामुळे मोठी दुर्घटना टळली असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. हा प्रकार समोर आल्यानंतर रेल्वे कर्मचाऱ्यांकडून रुळांची तपासणी ही करण्यात येते. त्यामुळे एकंदरीतच या रेल्वे रुळावरती हे दगड नेमकी कोणी ठेवले आणि का ठेवले याचा शोध सध्या घेतला जातोय. मात्र रेल्वे प्रशासनाच्या सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर सध्या या संपूर्ण प्रकरणाचा शोध हा घेतला जातोय. जळगावमधून मोठी बातमी सध्या समोर आली आहे. म्हसावद रेल्वे रुळावर दगड ठेवण्यात आले. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे ही दुर्घटना टळली. तर दगड कोणी आणि का ठेवले याचा शोध सध्या घेतला जातोय. जळगावच्या म्हसावद रेल्वे स्थानक येथील मध्य रेल्वेच्या लाईनवर दगड ठेवण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. रेल्वे रुळांच्या मधोमध हे दगड ठेवल्याचा प्रकार घडलाय. वेळीच रेल्वे कर्मचाऱ्यांच्या ही संपूर्ण घटना लक्षात येताच मोठी दुर्घटना टळल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांच्याकडून. जुगल, म्हसावद रेल्वे रुळावरती हे दगड ठेवण्यात आले, या संदर्भातला आता पोलीस तपास नेमका काय?
अंकिता, कालच्या सुमारासमध्ये या ठिकाणी म्हसावद रेल्वे स्थानकाच्या समोर या ठिकाणी रेल्वे रुळावर असावा या संदर्भात रेल्वे प्रशासन अद्याप ही माहिती नेमकी कोणी दगड ठेवले, काय ठेवले, का घातपाताचा प्रयत्न होता, या संदर्भातली संपूर्ण माहिती घेण्याचं काम सध्या तरी रेल्वे प्रशासन करत आहे. मात्र म्हसावद रेल्वे ट्रॅकवर या ठिकाणी हे दगड ठेवण्यात आल्यामुळे या ठिकाणी मोठी खळबळ उडाली आहे.
निश्चित निश्चित. त्यामुळे एकंदरीतच पोलीस तपासात आता काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
अंकिता.
धन्यवाद जुगल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.